काहीच काळजी करू नका राजेश दादा, पाणी येणार नाही. शेवटच्या दिवसपर्यंत आपल्या कार्यक्रमात पाणी येणार नाही. आपण घरी गेल्यावर पाणी येईल, कार्यक्रमाच्या वेळात नाही येत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संत नव्हते, देव नव्हते, भगवंतही नव्हते, मग कोण होते? वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कोण होते याचा शोध अजून कोणी घेऊ शकलं नाही. अंजनगाव सुर्जीजवळ वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कीर्तन सुरू होतं. याच्यापेक्षा भयानक परिस्थिती, पाऊस पडणार, दहा हजार लोक कीर्तनाला बसलेले. वंदनीय महाराज आले, वर पाहिलं, असा हात केला, पहिले तू येतं की मी माझा कार्यक्रम करू, फक्त एवढंच म्हटलं. पूर्ण आभाळ फाकलं, चांदण्या आल्या. महाराजांनी दोन तास कीर्तन केलं. कीर्तन झाल्यावर महाराजांनी सांगितलं, दहा मिनिटात घरी पोचा, टोंगळ्या इतकं पाणी इथं होणार आता येणार आहे, हा आता ऐकत नाही. सगळे लोक घरी पळाले. दहा मिनिटात पाणी आलं, टोंगळ्या इतकं पाणी त्या मैदानात होतं. कोण होते राष्ट्रसंत? ज्याचा निसर्ग ऐकत होता त्यांचं नाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
पहले भी मैं था, फिर भी मैं हूँ. पहले भी मैं था, आखिर भी मैं हूँ.
जय हो.
सभी है गायब, अभी फिर भी मैं हूँ. सभी है गायब, अभी फिर भी मैं हूँ. मैं आत्मा हूँ, पहचानता हूँ. मैं आत्मा हूँ, पहचानता हूँ. मेरा खेल है, मैं जानता हूँ. मेरा खेल है, मैं जानता हूँ. आशा निराशा के बस में नहीं हूँ. आशा निराशा के बस में नहीं हूँ. आशा निराशा के बस में नहीं हूँ.
वा, कुंदन गुरुजीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. खूप सुंदर प्रमाण आहे. सहज विषय निघाला आणि त्यांनी प्रमाण दिलं. वंदनीय राष्ट्रसंताचं भजन आहे. महाराज म्हणतात, पहिले भी मैं था, आखिर भी मैं हूं, सभी है गायब अभी फिर भी मैं हूं, कहे दास तुकड्या मैं का भी मैं हूं, मेरा खेल है ये मैं जानता हूं.
आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांचा निसर्ग ऐकत होता. आपण ही वंदनीय राष्ट्रसंतांची ग्रामगीता आपल्या ग्रामासमोर पोहोचवत होत आहे. आपण जर खऱ्या अंतःकरणाने या कार्यक्रमात बसले तर सात दिवस आपल्याला सुद्धा या निसर्गाचा त्रास होणार नाही. आपण घरी गेल्यावर पाऊस येईल, आपण यायच्या आधी पाऊस येईल, पण आपल्याला आपल्या कार्यक्रमाच्या दोन तासासाठी नक्कीच मोकळी दिल्या जाईल, यात शंका नाही. पण आपण खऱ्या भावनेतून आपण जर घरातून निघालो तर आपण जर चांगल्या विचाराने निघालो, आपण जर ठरवलं माझ्या गावाच्या चांगल्यासाठी मी काही निर्णय घेईल, मला चार पावलं मागे यायचं काम पडलं तर चालेल, पण माझं गाव या स्तरापर्यंत आलं, आणखी पुढं कसं जाईल, ही तयारी प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे. एकदा कोणी निवडून दिलं म्हणजे तो व्यक्ती करेल असं नाही आहे. असं जर ठरवलं असतं तर राजेश भाऊनी आता त्यांच्यावर जबाबदारी नाही, कशाला एवढं काम केलं असतं. नाही नाही, माझी जबाबदारी आहे, कारण त्यांना माहित आहे चार खांद्यावर एक दिवस जायचं आहे प्रत्येकाला, या गावातून प्रत्येकाला जायचं आहे या. आणि ती खांद्यावर जात असताना प्रत्येकाच्या मनात हा विषय असला पाहिजे की कोणी या गावासाठी काय केलं. घरासाठी प्रत्येकाला करायचं आहे, पण प्रत्येकाची जिम्मेदारी गावासाठी सुद्धा आहे, समाजासाठी सुद्धा आहे. आणि त्या दृष्टीने हे काम करतात. सर्वच मंडळी या गावातली चांगली आहे, सर्वांचे नाव घेऊ वाटतात. मला राजेश भाऊन पहिल्याच दिवशी सांगितलं, दादा महाराज माझं नाव घेत नका जाऊन, घेऊ पण नका तुम्ही. पण काय होते ते चुकी नका होय ना, ते दिवसभर समोरासमोर असतात, त्यामुळे नाव येते. बाकी माझा काही उद्देश असा नाही आहे की का हो, हा कार्यक्रम झाल्यावर काही अं, राजेश भाऊंना काही आमदारकीचं तिकीट.